आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे गुढीपाडवा स्पेशल थाळी, मराठमोळी एकदम सात्विक थाळी बनवलेली आहे. पुलाव, श्रीखंड, बासुंदी, मिक्स व्हेज, कोशिंबीर, पुरी, पालक भजी आणि पापड हे अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप झटपट कशी बनवायची ती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. गुढीपाडव्याच्या म्हणजे मराठी वर्षाच्या सर्वांना, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. चला तर मग सुरुवात करूया.
अर्धा लिटर दही लावलेलं आहे.
पाहू शकता एकदम मस्त घट्टसर परफेक्ट दही कसं लावायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. आता आपल्याला एका गाळणीवरती एक कॉटनचा कपडा टाकून त्यावरती दही बांधून ठेवायचे. आपण पारंपरिक पद्धतीने श्रीखंड बनवतोय तर पाहू शकता मस्त घट्ट दही बनलेले आहे. आता ह्याला बांधून ठेवायचे किंवा ह्याची असं थोडीशी पुरचुंडी बांधून त्यावरती वजन ठेवलं तरी चालते, म्हणजे त्यामध्ये पाणी सर्व व्यवस्थित निथळून निघतं. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे पाहू शकता, हे दही असं आपल्याला व्यवस्थित बांधून ठेवायचे, कुठं असं अडकवलं तरी चालेल, अडकवायला जर जागा नसेल तर अशी गाठ बांधून त्यावरती थोडंसं वजन ठेवायचे. एक डिश ठेवायची आणि त्यावरती वजन ठेवायचं, म्हणजे त्यामधील पा-, सर्व पाणी थोडं थोडं निथळून निघतं. तर आपल्याला चार पाच तासासाठी ठेवायचे. मी अशी प्लेट ठेवली वरून आणि त्यावरती खलबत्ता ठेवणार आहे, म्हणजे या वजनाने सर्व पाणी थेंब थेंब सर्व व्यवस्थित निघून जा-, जाते खाली. तर पाच तासानंतर आता हे काढून घ्यायचे. आता हे गरम दूध घेतलंय, त्यामध्ये दहा बारा केशर काड्या घातल्यात, म्हणजे छान कलर येतो आपल्याला. केशर श्रीखंड बनवतोय आपण. तर ते पाहू शकता मस्त सर्व पाणी निघलेले आहे. आपल्याला मोजून घ्यायचं आहे आता हे दही. एक कप दही आहे म्हणजे आपल्याला तेवढी साखर घेण्यासाठी. हा चक्का आपल्याला व्यवस्थित गाळणीवरती टाकून असा चमच्याने हे काढून घ्यायचा आहे मस्त. आणि आता साखर बारीक करून घ्यायची. जेवढा चक्का आहे तेवढी साखर घ्यायची आपल्याला. एक कप साखर घ्यायची आणि मिक्स करायची. दही जर कमी आंबट असेल तर कमी साखर घातली तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये आता आपल्याला आपण केशर भिजत घातलेलं दूध घालायचे. राहिलेली साखर पण घालून घ्यायची. वेलची पूड मस्त झाले. थोडंसं जायफळ घालायचे. जायफळ आवडत असेल तर घाला, नाहीतर ऑप्शनल आहे. पाहू शकता दुधाला पण खूप मस्त कलर आलाय. दूध थोडं कमी घातलं तरी चालेल. म्हणजे जास्त आंबट असेल तर जास्त दूध वापरा, नाहीतर आंबट कमी असेल तर दूध कमी वापरलं तरी चालेल. तयार झालं आपलं घरच्या घरी हे केशर श्रीखंड. जबरदस्त झालंय. थोडंसं पातळ वाटतंय पण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर व्यवस्थित सेट होते. पिस्त्याचे काप घालायचे थोडे.
तयार आहे आपला आता हे श्रीखंड. आपल्या थाळीमधला हा पहिला गोडाचा पदार्थ तयार झालेला आहे. वा, काय जबरदस्त दिसतोय कलर, खूपच छान बनलेला आहे. तयार आहे आपले हे केशर श्रीखंड. मस्त. तर आपल्याला बासुंदी बनवून घ्यायची. मी अर्धा litre full fat full cream दूध घेतलेलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घेतले. त्यामध्ये सात आठ केशर काड्या घातलेल्या आहेत. त्याला छान हलवत हलवत आपल्याला आटवून घ्यायचे, सारखं हलवायचे म्हणजे खाली चिकटणार नाही, ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. दहा ते पंधरा पंधरा मिनिट लागतात आपल्याला व्यवस्थित बासुंदी व्हायला. पाहू शकता मस्त झालेली आहे छान अशी रवाळ. त्यामध्ये दोन चमचे साखर घातली. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये वेलची पूड घालायची. वेलची पूड सुद्धा ऑप्शनल आहे, कोणाकोणाला वेलची पण नाही आवडत. छान आटवून झालेली, कलर पण पाहू शकता केशरचा कसा मस्त उतरलाय. तर काढून घ्यायची. तयार आहे आपला दुसरी दुसरा गोडाचा पदार्थ बासुंदी. वा, मस्त झाली. बनवायला घेऊया मिक्स व्हेज भाजी. शंभर ग्रॅम पनीर, शंभर ग्रॅम फ्लावर, शंभर ग्रॅम बीन्स आहे, पन्नास ग्रॅम गाजर आहे आणि पन्नास ग्रॅम आपले ग्रीन पीस आहेत, फ्रोझन आहेत ते, फ्रोझन मटार. तर आपल्याला पनीर भाजून घ्यायचे अगोदर, तळून घ्यायचे ह्या सर्व भाज्या. तर अगोदर पनीर भाजून घ्यायचे हलकसं. हे झालेलं आहे. आता हे सर्व भाज्या आपल्याला टाकायच्यात कढईमध्ये आणि थोडंसं तेल घालून हलक्याशा भाजून घ्यायचे.
भाज्या तळून झालेल्या आहेत व्यवस्थित. आता आपल्याला पेस्ट, आपल्याला जे वाटण काढायचे त्याचे पेस्ट बनवण्यासाठी तेल घातलं एक चमचा, त्यामध्ये मसाले घालायचेत आणि जिरं घालायचे अगोदर एक चमचा आणि हे मसाले चार मिरे, तीन लवंग, दालचिनी दोन इंच, तेजपत्ता दोन आणि काजू आहेत दहा बारा पेस्ट बनवण्यासाठी. हे छान परतले. आता यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे मी कांदे कापून घेतलेले आहेत. तुम्ही जर कांदा लसूण वापरणार नसाल तर कांदा स्किप करू शकता, त्याऐवजी फक्त टोमॅटो वापरायचा आहे आणि आलं वापरायचं आहे, लसूण नाही घालायचं आहे. तर पेस्ट करण्यासाठी कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण व्यवस्थित फ्राय झाले. अगोदर कांदा परतू द्यायचा थोडा गोल्डन कलरवरती आणि मग नंतर टोमॅटो घालायचा आहे. हे आलं आणि लसूण. तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर कांदा आणि लसूण स्किप करायचा आहे. आणि हिरवी मिरची पण टाकले तीन, त्यामुळे छान टेस्ट लागते भाजीची. आणि आता ही आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची थंड झाल्यानंतर. आता भाजी बनवायला घेऊया. तेल घालायचे, चार चमचे तेल घालायचे, त्यामध्ये जिरं आणि लगेच आपण पेस्ट बनवलेली ती घालायची. त्यामध्ये आपण सर्व वस्तू आलं लसूण वापरलेले आहे त्यामुळे. आणि ही पेस्ट दोन मिनिट छान परतून घ्यायची. परतलेली आहे त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर एक चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि कोथिंबीर घालायची आणि परत मिक्स करून घ्यायचे. आणि आपण आपण भा तळून घेतलेल्या भाज्या घालायच्यात. आपण पनीर शेवट घालणार आहोत, कारण पनीर जास्त हलवून चालत नाही, त्याचे तुकडे होतात. वा, काय भारी कलर आलाय मस्त आणि सुवास पण खूप दरवळतोय. तर हे पनीर घालायचे आपल्याला.
मस्त मिक्स करून घ्यायचे जरा हलक्या हाताने. पनीर टाकल्यानंतर तर ह्यामध्ये पाणी घालायचे, म्हणजे आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये काढलेल्या त्याच भांड्याने भांडं धुवून घालायचे आपल्याला व्यवस्थित, म्हणजे आपला मसाला वाया जाणार नाही. आता हे पाच जणांसाठीची भाजी तयार झालेली आहे. तर अर्धा चमचा मी किचन किंग मसाला घातलाय आणि मीठ घातलंय अर्धा चमचा, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. धनेपूड घालायची अर्धा चमचा, धनेपूड घातली आणि ही कसुरी मेथी घालायची हातावर चोळून, त्यामुळे छान स्वाद उतरतो भाजीमध्ये. तर तयार झाली आपली ही मिक्स व्हेज भाजी पाच जणांसाठीची. तुम्हाला हवी असेल तर अजून पाणी वापरू शकता, त्याची ग्रेव्ही एकदम व्यवस्थित होईल अजून जरी पाणी घातलं तरी. छान उकळी काढून घेतली. झाकण ठेवायचे दोन मिनिटांसाठी, म्हणजे आपल्या भाज्या छान वाफून निघतील. कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपली ही मिक्स व्हेज भाजी. वा, झाली की नाही ढाबा स्टाईल भाजी, खूपच छान बनलेली आहे. एकदम हॉट रेस्टॉरंटमध्ये असते मिक्स व्हेज तशीच झालेली आहे आणि टेस्ट पण तशीच असेल. वा, तयार आहे आपली ही मिक्स व्हेज भाजी. आता आता आपण पुलाव बनवायला घेऊया. हा तांदूळ दोन कप मी अर्धा तास सोक करण्यासाठी ठेवला होता. हे मसाले चार लवंग, चार मिरे, सात आठ काजू, तीन विलायची आणि दोन तेजपत्ता आणि हिरवी मिरची, तीन चार हिरवी मिरची कापून घेतलेली. कुकर ठेवलाय, त्यामध्ये तेल घातलंय तीन चमचे, जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे, स्लाइस करून घेतलेले आहेत पातळ कांद्याचे. मोठ्या आकाराचा एक कांदा आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल चालत तर नाही घातला तरी चालतो. तुम्ही जर खात नसाल तर लसूण आणि कांदा तसाच पुलाव पण छान लागतो.
तर मिरची घालायची, तीन हिरवी मिरची कापलेली, ती परतून घ्यायची. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली एक चमचा, ऑप्शनल आहे, नुसतं आल्याची पेस्ट टाकली तरी चालते. आणि हे मिक्स करून घेतले आता. तर यामध्ये फ्लावर, बटाटा आणि फ्रोझन मटार, गाजर हे आपल्याला घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे परत हे सर्व भाज्या. आणि तांदळातलं पाणी काढून घेतले. आता आपल्याला तांदूळ घालायचे. तांदूळ मी कोलमच वापरलाय, तुम्हाला दावत वापरला तरी चालेल, बिर्याणीचा ता-, जो तांदूळ असतो तो वापरला तरी चालेल, पण कोलम एकदम सुट्टा बनतो आणि छान असा मस्त लागते चव कोलमची. तर मी तोच कोलमच वापरलेला आहे. त्यामध्ये आता पाणी घालायचे, तांदळापेक्षा थोडंसं वरती पाणी घालायचं आपल्याला. एवढ्यातच आपला पुलाव व्यवस्थित शिजणार आहे. मीठ घातलंय पाऊण चमचा आणि एक चमचा साजूक तूप घालायचे, म्हणजे त्यामुळे आपल्या पुलावची टेस्ट खूप छान लागते अशा पद्धतीने. आणि मिक्स करून आपल्याला झाकण लावून तीन तीनच शिट्ट्या घ्यायच्या. पण आता पुरीचं पीठ मळून घेतोय. तर दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धा कप आपल्याला रवा घालायचा आहे, म्हणजे रव्यामुळे पुरी तेलकट बनत नाही. मीठ घालायचे. याच्या अगोदर पुरीचे खूप व्हिडिओ पोस्ट केलेले. घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून. घट्टसर पीठ मळून झालेलं आहे, तर झाकून ठेवायचे. आणि आपण आता पुलाव तयार झाला की नाही ते पाहूया. वा, मस्त झालाय पुलाव, पाहू शकता तीन शिट्ट्यामध्ये.
एकदम मोकळा जबरदस्त झालाय. आता आपण बनवणार आहोत पालक भजी. मी हा पालक धुवून घेतलाय कापून. त्यामध्ये आता बेसन घालायचे दोन कप, दीड कप. त्यामध्ये हिरवी मिरची घालायची, ओवा घालायचा आहे, हळद, हे हिरवी मिरची आहे, थोडंसं लाल मिरची पावडर, मीठ पाव चमचा, हळद आणि कोथिंबीर आणि ओवा घालायचा आहे हातावर क्रश करून. खाण्याचा सोडा घातलाय चिमूटभर, म्हणजे छान क्रिस्पी होतात ही भजी. आपण कांदा भजी बनवतो तसंच पीठ बनवायचे. तयार झालंय आपलं हे पीठ बनवून भज्यांसाठी. मस्त भजी बनतात हे, एकदम क्रिस्पी लागतात खाण्यासाठी आणि पालकाचे असल्यामुळे एकदम पौष्टिक होतात. त्यामुळे मी पालक भजी बनवलेली. तेल तापून घेतलं होतं. लो फ्लेमवरती छान असे गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे. मस्त झालेत क्रिस्पी एकदम. पालकमध्ये भरपूर आयर्न कॅल्शियम असतं, त्यामुळे पालक जास्तीत जास्त खायला हवा आहे. भजी झाली आहेत, आता पापड तळून घ्यायचा आहे. पापड तर हवाच नैवेद्याच्या ताटामध्ये.
अशा पद्धतीने पापड तळून घेतले. जुनेच पापड आहेत, गेल्या वर्षी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, या वर्षी बनवायचे अजून. तर कोशिंबीर बनवूया. कांदा घेतलाय एक छोटी वाटी, टोमॅटो, काकडी, गाजर आणि दही घालायचे, कोथिंबीर, मीठ, दही घालायचे, लाल मिरची पावडर घातली थोडी, साखर, मीठ. मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक कापून घातली तरी चालेल. तयार झाली आपली कोशिंबीर. आणि आता हे आपण पुरी बनवून घेऊया. पुरी बनवून घ्यायची आता. पुऱ्या बनवून झाल्यात. आता आपण ताट भरून घेऊया. मी तळलेली पुरी नाही व्हिडिओ दाखवला आणि डायरेक्ट ताट भरलेले दाखवते आणि पुरी डायरेक्टली गरम गरम ताटाला लावायची. तर पुलाव, श्रीखंड, बासुंदी, आपली मिक्स व्हेज भाजी, गार्निश गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत श्रीखंडवरती पण आणि बासुंदीवरती पण. मस्त झाले. पण भजी, पालक भजी, पापड थोडासा मोडून ठेवते, ताटामध्ये जागा कमी पडते. कोशिंबीर, आणि हे गरम गरम टम्म फुगलेली पुरी. तर असा आपला सागर संगीत गुढीपाडवा स्पेशली सात्विक थाळी मराठमोळी बनवून झालेली पाहू शकता. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. तुमच्या इकडे गुढीपाडव्यासाठी कुठले कुठले पदार्थ बनवतात नैवेद्यासाठी हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. वा, मस्त दी झाली थाळी, पाहू शकता, जबरदस्त झालेली. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.